नमस्कार मित्रांनो, मी तुमचा सहकारी मित्र भूमेश आणि BK Bhumesh मध्ये तुमचं मनातून सर्वांचं स्वागत. मित्रांनो, आपण गेल्या महिनाभरापासून वेगवेगळ्या पद्धतीची व्हिडिओ बनवत आहोत आणि सामान्य जनतेला आपण जागरूक करण्याचं काम करत आहोत. त्यातलाच हा एक व्हिडिओ. मित्रांनो, दोन दिवसा अगोदर आमदारांची शपथविधी झाली. आमदारांची आमदारांना शपथ देण्यात आली. गोपनीयतेची शपथ जी दिल्या जाते ती शपथ देण्यात आली आणि त्यामध्ये एक आमदार होते Amsha Padvi. तर त्या आमदारांनी जे शपथ घेतली ती शपथ पहिल्यांदा तुम्ही ऐकून घ्या.
श्री Amsha Padvi, त्यानंतर श्री विजयसिंह पंडित आणि श्री राजेश बकाने.
मी
मी
नाव घ्या.
आमशा फुलजी पाडवी
विधानसभा सदस्य म्हणून निवडून आलो असल्या निवडून असल्याने गांभीर्यपूर्वक प्रतिज्ञा करतो
विधानसभा सदस्य म्हणून निवडून आल्याने गंभीरपूर्वक शपथ घेतो की
कायद्याद्वारे स्थापित झाले आहे
कायद्याद्वारे स्थापित झालेल्या
आहे अशा भारतीय संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगीन.
असं कायद्याद्वारे संविधान काय
भारताची सार्वभौमता
भारताचे संवि सार्वभौमताने व
सार्वभौम व एकात्मताला उन्नत राखीन
एकात्मी उन्नत राखेल.
आणि आता जे कर्तव्य मी हाती घेणार आहे
आम्ही आता जे कर्तव्य मी हाती घेणार आहे
ते निष्ठ निष्ठापूर्वक पार पाडीन.
निष्ठापूर्वक पार पाडेल. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय आदिवासी.
आता यात तुम्हाला काय समजलं की जे आमदार शपथ घेत आहेत, जे काही आमदार शपथ घेत आहेत त्या आमदारांना नीट बोलता सुद्धा येत नाही, नीट त्यांना शपथ घेता येत सुद्धा येत नाही, तर ते आपल्या खरोखरच राज्याचं विकास करतील का? ते खरोखरच राज्याला पुढे नेतील का? एक मंत्री म्हणून चांगलं योग्य काम करतील का? हा एक प्रश्न सर्वांच्या पुढं नक्कीच येतो. यामागचं म्हणजे कशा पद्धतीनं आपण ह्या सरकारला काय सुचतंय काय नाही सुचतंय मग हे सांगावंसं वाटतंय. मित्रांनो, आता तरी तुम्हाला वाटत असेल, आता तरी सरकारला वाटायला पाहिजे की खरोखरच आदिवासी समुदाय हा किती मागं आहे आणि आदिवासी समुदायाला शिकवण्याची गरज आहे का की नाही आहे. या पॉइंटमधून तो आमदार किंवा जो कोणी आमदार आहे, जे पाडवेजी आमदार आहेत, यांना यांच्या ज्ञानाकडे न जाता, त्यांना जे बोलता नाही त्याकडे न जाता त्यांना शिक्षणाची किती गरज आहे आणि तो मागासलेपणाचा किती लक्षण दिसत आहेत. आजही आपल्या देशामध्ये, आज देशाला स पंच्याहत्तर वर्षे होऊन अधिक झाली तरीसुद्धा आपल्या देशामध्ये आज प्रत्येक व्यक्तीपर्यंत शिक्षण पोहोचू शकलं नाही, ही खूप सर्वात मोठी एक शोकांतिका आहे आणि ह्या उदाहरणावरून ते स्पष्ट दिसून येते.
मित्रांनो, आजही त्या समुदायामध्ये खरोखरच पाहिलं तर बरीचशी मंडळी आजही शिकलेली नाही आहेत. मी आदिवासी विभागामध्ये किंवा आदिवासी भागामध्ये, विभागामध्ये नाही, आदिवासी भागामध्ये गडचिरोली जिल्ह्याला जवळपास पाच ते सहा वर्ष राहिलो आणि जवळपास मी स्वतः प्रत्यक्षरित्या राहून त्या ठिकाणी जवळपास तीन वर्ष ते चार वर्ष काम केलो त्या आदिवासी समुदायासोबत आणि त्या लोकांमध्ये राहिलो, बाळगलो, त्यांच्याशी जेवण केलं. अहो रात्रंदिवस चोवीस तास त्यांच्यासोबत जवळपास मी दीड ते पावणे दोन दोन वर्ष सरासरी राहिलो आणि त्या आदिवासी समुदायाला समजून घेतलं, त्या ठिकाणी राहिलो. खरोखरच आजची परिस्थिती खूप बिकट आहे, आजची परिस्थिती खूप दयनीय आहे. जो दुसरा समाज आहे किंवा दुसरी जी लोक आहेत त्या तुलनेमध्ये आजही आदिवासी समुदाय समुदायाला त्यांचं शिक्षण, त्यांचं आरोग्य, त्यांना निवास हे आजही भेटत नाही. आजही कित्येक गुड्यांपर्यंत रस्ते नाहीत. मी तुम्हाला एक रस्त्याचं एक छोटंसं क्लिप पण दाखवतो, ते पण बघून घ्या. मित्रांनो, यावरून तुम्हाला समजून आलं असेल की आजही आदिवासी पाड्यांची, आदिवासी तांड्यांची काय ग गती आहेत आणि कशा पद्धतीनं आदिवासी गावं आहेत. मित्रांनो, यावरून तुम्हाला समजेल की आदिवासी समुदायाला किती पुन्हा मागं ठेवल्या गेले, त्यांना सवारण्याची गरज आहे. मित्रांनो, खरोखरच दुसरी गोष्ट अशी की हीच लोकं आहेत, हीच आमदार लोकं आहेत, हीच खासदार लोकं आहेत जे पुढे चालून सामान्य जनतेसाठी, सर्वसामान्यांसाठी योजना आखणार आहेत, योजना बनवणार आहेत, कायदे बनवणार आहेत, त्यांनी त्याची मांडणी करणार आहेत आणि त्यांना फायनान्ससुद्धा बनवून देणार आहेत. त्यांनी त्या त्या विभागासाठी काम करणार आहेत. असंही म्हणणार नाही की एखादा व्यक्ती कमी शिकला असला म्हणून तो परिपूर्ण राहत नाही. भास्कर पेरे पाटलासारखं एक सर्वोत्तम उदाहरण आहे की शिकलेला कमी जरी असलं व्यक्ती तरीसुद्धा खूप चांगल्या पद्धतीनं गावाचा विकास, तालुक्याचा विकास, जिल्ह्याचा विकास करता येऊ शकते. एक भा भास्कर पेरे पाटील हे गावाचा उत्तमरित्या त्यांनी विकास केला. पण याचा अर्थ असा नाही की बा सर्वच्या सर्वच किंवा जवळपास ही कमी शिक्षित असली पाहिजेत. तुम्ही या अगोदरचा माझा व्हिडिओ जर का तुम्ही पाहिलीत तर सर्वात कमी शिकलेली मंडळी तुम्हाला त्या ठिकाणी पाहायला भेटतील. पण शिकून जर का असलं तर त्यातले बारकावे, जरी योजना कुठली असली पाहिजे, काय आणलं पाहिजे हे जरी समजत असलं, परंतु त्या पाठीमागचं इतिहास, त्या त्यातले बारकावे, कशा पद्धतीने ती योजना रन करू शकते, कशा पद्धतीने काम करू शकते, हे मात्र ज्ञान येते आणि समजून येते की बा नेमकं कशा पद्धतीनं काम केलं पाहिजे मंत्र्याला, आमदाराला, नेत्याला. तर ती जर का उणीव भरून काढायची असेल तर निश्चितच शिक्षण हे अत्यंत महत्त्वाचं आहे आणि त्यासाठी काम करणं हे अत्यंत गरजेचं आहे. मी तुम्हाला ही कुठलीही माहिती देत नाही, तर मी फक्त फक्त आणि फक्त तुमच्यासोबत किमान पाच मिनिटं तरी एक चर्चा व्हावी आणि एक चर्चा माझ्या मनातलं जे काही असते ते मी फक्त बोलून दाखवण्याचा तुम्हाला प्रयत्न करतो. आणि तेच व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलवरती जर का तुम्ही नवीन असाल ना तर चॅनलला मात्र तेवढं सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ जर का तुम्हाला आवडत असतील तर नक्की लाईक करायला तेवढं मात्र विसरू नका, कारण तुमच्या एक लाईनच लाईकनच आम्हाला एक स्फूर्ती, एक उत्साह मिळते. आणि व्हिडिओ जर का आवडला तर नक्की लाईक तेवढं करायला विसरू नका. तर भेटूया आपण पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या स्वतःची आणि आपल्या परिवाराची सुद्धा. सर्वांना नमस्कार.